मला परत हकलतोय. तुम्ही सर्वजण मस्त आहेत ना? आज आहे डीजे नाईट बघा, फुल तयारी. साक्षी, वैष्णवी, आम्ही लाईनीत उभे आहेत, पण समजतच नाही लाईनीत का उभे आहेत. का लाईनीत उभे आहेत साक्षी आपण? सगळे लाईनीत उभे आहेत, काय समजत नाही. एक्सायटेड आहेत साक्षी? खूपच. कसे दिसतो आम्ही सांगा आम्हाला. मेंबर आले नाहीत, सलोनी, शौर्या, श्रिया आल्या नाही आहेत. आम्हीच बिझी माणसं समजू शकतो. हे बघ किती सुंदर दिसते. हाय. आले आतमध्ये आणि आम्हाला हे दिलंय. आता आम्ही एवढ्या लाईनीत उभे होतो, आम्हाला हे भेटलंय, काय माहिती नाही, बघू चला. बरोबर फोटो काढत आहे, त्याचा नंबर आलाय तिसरा, तो पण व्हिडिओमध्ये यायला लागतो. अशी पण लोक आहेत, सगळ्यांना भेट. पण आम्हाला परत हकलतोय कारण ते आम्हाला जे बुक दिलेलं ना, तर तिथे त्याच्याशिवाय तिथे एंट्री देत नाही. पोपट झालाय आमचा. तर परत आम्ही इथे बसलो आणि आपली अख्खी CSCची गँग बसली इथे.
I seen this people, मुझे बहुत सीखने
शुभम आज पण शांतच बसलाय बिचारा, काय बोलत नाही तो माझ्या व्हिडिओमध्ये, काय माहिती का.
All right, hold the pose. Let's
आणि पूर्वा पण आल्या आहेत.
Let's play the track and Dimple Ice on stage and
देत नाही पण साक्षी सगळ्यांना पाणी वाटते इथे.
से हाथ मिलाना पड़ेगा, हाथ में तुम्हारा हाथ लेने को.
जाएंगे तुम हल्की सी शर्माना हम तेरे. ओ एक मेरी ख्वाहिश यही कि तुम में बस जाना, हो जितनी भी मुरादें तेरी मैं पूरे सब कर जाना. दिल ये मेरा कहता रहे ओ राज.
हॅलो, आम्ही असं वाटतं डीजे सुरू होतोय, पण माहिती नाही सुरू होतोय का नाही. तुला सुरू होईल आता, होईल असं वाटतंय.
So guys, this is going to be the last song for today. And last song is so you can sing this, right?
DJ साठी आले.
तर तुझा पहिला फोन Perfect.
झाला नाही. आणि आता असं बोलतात डीजे नाईट सुरू होते आणि आपल्याला डीजे नाईट मध्ये बघा कोण भेटलाय.
You are at the Under 25 Summit, India's largest youth festival at campus.
सगळे झोपले, एन्जॉय करा. फायनली सुरू झालं.
Everybody. 3, 2, 1, go.
अरे नाचा रे.
Everybody sing along with this.
की तुमचा मुलगा कसा इथे नाचतोय. आपण मित्राता मित्र मित्र सखा पण असाच आहे याचा. निघालो आहोत घरी जायला. बस खूप थोडंच एन्जॉय केलं. फर्स्ट इयर आहे, समजून घेऊ शकता. मज्जा आली. चला जाऊ आता घरी. साक्षी तू पण नीट जा. आम्ही मधून आता चालले रिक्षाने, नाही तर बस जाईल, मग ते बसने बघू जमेल तसं जाते, दाखवते तुम्हाला. चालले आता, मला बसच भेटली. मी घरी आता थोडा वेळच थांबले, जास्त वेळ थांबले. नेक्स्ट इयरला अजून जास्त मज्जा करू. सगळे होते, सगळे भेटले. असा होता आपला आजचा ब्लॉग. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.